ही कितीला आहे?
ते 750चे.
750.
हो, 350चे.
350चे आहेत का या?
हरा भरा कबाब.
अच्छा, हराभरा कबाब. कसं आहे कबाब पाव?
40.
40 रुपये. आणि हे ह्याची काय प्राइस आहे?
500.
हे पण 500.
70 रुपये.
ही 70 रुपये आहे.
हे नॉर्मल चिकन आहे.
अच्छा, प्लेन चिकन आहे आणि हा चिकन टिक्का आहे. ते 500ला दोन आहेत. मला एक दोन पीस दाखव ना जरा.
ये आलिया कट में.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी बोरिवली वेस्टला गोराई नंबर 2ला आलोय आणि इकडे ना पेप्सी गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये ना आम्ही गोराईकर आहे ना महोत्सव चालू आहे. हा महोत्सव आहे ना 4 दिवसाचा आहे, 23 ते 26 डिसेंबर आणि याची वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही बघता ते इकडे आहे ना फूड कॉम्पिटिशन चालू आहे वरती, हे बघा. आणि इकडे जे तुम्ही बघता ते हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. चला मग आता आपण आत जाऊया आणि आपण सगळे स्टॉल कव्हर करूया. हे बघा, इकडून असं आपण आत गेलो ना, हे बघा लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी पण इकडे एक मस्तपैकी असं पाळणा आहे छोटासा आणि परत बोट आहे. हे बघा, आणि त्या साईडला आहे ना, मी तुम्हाला ते नंतर दाखवतोय. बघा त्या साईडला आहे ना कबड्डीचं चालू आहे आणि फुटबॉलचं असं काहीतरी चालू आहे. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना स्टॉल बघूया. हा बघा, हा सगळ्यात पहिले आहे ना हा चप्पलचा स्टॉल आहे. दादा काय प्राइस आहे याची चप्पलची? ही
ते 450चे.
अच्छा 450.
हो, देणार, कमी करून देणार. तुम्ही साईज वगैरे विचारा काय पाहिजे.
अच्छा, कमी करून देशील ना? ही कितीला आहे?
काय म्हणताय?
ही कितीला आहे?
ते 750चे.
750.
हो, ते लेदरवाले.
अच्छा, लेदरवाली. आणि ही ही पण 750.
हो, हे पण 750. हो, 750.
आणि इकडे ही ब्लॅकमध्ये ही 750 आणि ही सेम 750.
ते 750. सेम सेम आहे. हो, ते पण सेम.
ही पण सेम 750.
हो, तिकडे पलीकडे 350, 380.
कोणत्या या?
ते 350चे.
350चे आहेत का या?
3.
ही कितीला आहे? लेदरमध्ये आहेत का हे पण?
हे लेदर आहे दादा, 950वाले.
अच्छा, 950.
काय आलं मग? काय तिथं बोर्ड कसला आहे?
हा बघा, हा एक स्टॉल आहे. आणि इकडे काय आहे?
हरा भरा कबाब.
अच्छा, हराभरा कबाब. कसं आहे कबाब पाव?
40.
40 रुपये. आणि हे
आणि चिकन खिमा पाव.
चिकन खिमा पाव कितीला आहे हा?
हा 50.
50 रुपये. आणि ही दाबेली आहे का? दाबेली कितीला आहे?
दाबेली 40.
40 रुपये. अजून काय आहे?
मिल्कशेक्स आहे.
अच्छा, मिल्कशेक्स आहे. कितीला आहे मिल्कशेक्स?
स्ट्रॉबेरी 50.
अच्छा, 50 रुपयाला.
हा बघा, हा स्टॉल एक ज्वेलरीचा आहे. आत्ता रेडी होतोय स्टॉल, कारण की आजचा पहिला दिवस आहे. तरी आपल्याला जे समोर दिसतंय त्याचा आपण कव्हर करूया. हे कितीला आहे?
500.
अच्छा, 500 रुपयाला विथ इयरिंग्स येते. हे पण सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
आहे आता 12 तारखेला. 500.
हे पण 500.
12 जानेवारी.
आणि इयरिंगची काय प्राइस चालू होते?
50.
50 रुपये.
280.
हे बघा, इयरिंगचे स्टार्टिंग प्राइस आहे 50 रुपये.
हे हँडमेड इयरिंग्स आहे, ब्रास वायर वरती वायर रॅपिंग मध्ये बनवलेले.
हे कितीला आहे?
हे 150चे.
150 रुपये.
माझं कार्ड ठेवलंस ना?
हां, अच्छा. आणि हे बघा, हे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट.
हो, thank you.
कितीला आहे सोप ही?
हा सोप की नाही 200 रुपयाचा आहे, रेड वाईन. हा अँटी एजिंग आहे.
रेड वाईन आहे हा. अच्छा, हा चारकोल आहे ना?
नंतर हा चारकोलचा, तो पण 200चा आहे.
हा कितीला आहे? हा पण 200.
हां, ट्रीटमेंटवाले सोप सगळे 200चे आहेत, बाकी सगळे 100चे आहेत.
ओके. अच्छा, बाकी 100चे आहेत. आणि हे कसं आहे? 5 ते ऑनियन आहे ना जेल?
ओनियन जेल, हां, ओनियन जेल 150चं आहे.
कितीला आहे ऑनियन जेल? 150 रुपये.
हां, केस गळत असतील त्याच्यासाठी.
आणि हे शेड कसे येते? 12 शेड.
ते 300 रुपयाचं आहे सेट.
अच्छा, 300 रुपये.
नंतर असे लिप बाम आहेत, स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला दोन फ्लेवरमध्ये 80 रुपये.
कितीला आहे लिप बाम? 80 रुपये.
हां, जोजोबा ऑइलमध्ये बनवलेले आहेत.
अच्छा, हे काय आहे?
HD powder आहे मेकअपची, फूट क्रीम आहे,
अच्छा, फूट क्रीम कितीला आहे?
ती 150 रुपये.
150 रुपये.
त्यानंतर हे नियासिनामाइडचं मी मॉइश्चरायझर बनवलं आहे थंडीसाठी, तो पण 150चा आहे.
हे कितीला आहे? हा पण 150. चालेल, thank you.
Thank you.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, इथं भाजणी चकली आहे.
हा, भाजी चकली आहे.
काय प्राइस आहे याची?
150 आहे पाव किलो.
150 रुपये पाव किलो.
पाव किलो.
शंकरपाळ्या
शंकरपाळी आहे, प्रोटीन लाडू आहे, ओट्स लाडू आहे.
कितीला शंकरपाळ्या?
हे 150चा पाव किलो आहे.
अच्छा, 150चा पाव किलो आहे.
हो, टेस्ट करणार का?
नाही नाही. आणि हा बघा, हा स्टॉल आहे, इकडे केक्स आहेत ना, हे बिस्किट आहेत.
कुकीज आहेत, ब्राउनी आहे, कपकेक्स आहेत.
ही कशी आहे ब्राउनी?
70 रुपये.
ही 70 रुपये आहे. आणि हे
कपकेक 70 रुपये, कुकीज 80 रुपये.
केक, अच्छा, कप केक पण 70 रुपये आहे. आणि हे कुकीज?
कुकीज 80 रुपये आहेत आणि नानकटाई आहे 50 रुपये.
अच्छा, हे 50ला 4 आहे आणि हे 80ला 4 आहे.
4 आहे.
अच्छा, आणि हा बघा, हा पण एक ज्वेलरीचा आहे. इकडे एक किचन आहे. कितीला आहे?
हे 50 रुपीज आहे.
अच्छा, 50 रुपये.
रेझिन किचन आहे.
अच्छा, रेझिन किचन आहे ना?
हां, म्हणजे रेझिनचं कस्टमायझेशन काही पण होऊ शकतं. तुम्ही त्याच्यात तुमचे रोज पेटल्स पण प्रिझर्व करू शकतात.
आणि हे कितीला?
आणि हे कस्टमायझेशनवर डिपेंड करतं. 100, सॉरी, 700 ते अराउंड.
अच्छा, 700 रुपये, म्हणजे स्टार्टिंग प्राइस 700 रुपये.
हां, 700 रुपये.
चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा पण एक आहे बघा. हे कितीला आहे? काय प्राइस आहे?
पायनॅपल 40 आणि चॉकलेट 50.
अच्छा, 50 रुपये चॉकलेट आहे आणि 40 रुपये पायनॅपल आहे. आणि हे 30 रुपयाला दोन.
30.
हे काय आहे?
Strawberry milkshake, chocolate milkshake.
कसं आहे मिल्कशेक आहे?
चॉकलेट मिल्कशेक आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेक.
कितीला आहे?
60 60.
अच्छा, 60 रुपये. आणि हे?
15 स्ट्रॉबेरी, चॉकलेट स्ट्रॉबेरी आहे.
अच्छा, स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे. अच्छा, 50 रुपये.
नाही, 15.
15 रुपये.
हां.
अच्छा, 15 रुपये. आणि हे
मूज आहे, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट.
कितीला आहे?
35, 25.
अच्छा, 25 रुपये आणि 35 रुपये. आणि मोजिटो आहे 50 रुपये.
50. आणि अजून रोल्स वगैरे बाकी आहे, ते अजून व्हायचे.
हे कसं आहे?
चिकन रोल आणि पनीर रोल.
अच्छा, चिकन रोल आणि पनीर रोल.
चिकन रोल 60 आणि पनीर रोल 50.
चिकन रोल कितीला आहे?
60 आणि पनीर रोल 50.
अच्छा, 50 रुपयाला पनीर रोल आहे आणि चिकन रोल आहे 60 रुपयाला आहे. Okay, welcome. आणि हे बघा, अच्छा, अजून बनले नाही. हे चॉकलेट आहे काय? कसं पॅकेट आहे?
हे वाला 99.
90 रुपये.
हां, 99.
90ला किती आहेत?
99.
99 रुपये.
हां,
अच्छा, 99ला किती आहेत?
त्याच्यातमध्ये 9 पीस आहे.
9 पीस आहेत. आणि हे सिंगल?
एक स्मॉलवाला आहे 5 रुपीजला आहे, मीडियमवाला 8 रुपीज आणि मोठावाला 10.
अच्छा, 5 रुपये, 8 रुपये, 10 रुपये. ठीक. हा बघा, हा स्टॉल मोमोजचा आहे. काय प्राइस आहे मोमोजची?
व्हेजमध्ये व्हेज 120ला आहे.
व्हेजमध्ये कितीला आहे? 120ला. किती आहे?
हां, 6 पीस आहेत.
6 पीस. आणि नॉनव्हेज?
नॉन व्हेज पण आहे. 120 6 पीस.
नॉनव्हेज पण 120ला 6 पीस. दाखवाल मला जरा.
हां, आणि व्हिडिओ काढतात काय आमच्या मोमोज?
ओके, हे नॉनव्हेज आहे, चिकन आहेत ना?
हे नॉन हे, हा, हे चिकन टिक्का आहे आणि हे चिकन आहे.
चिकन टिक्का. हे काय?
चिकन हे नॉर्मल चिकन आहे.
अच्छा, प्लेन चिकन आहे आणि हा चिकन टिक्का आहे.
हा, प्लेन आहे.
मग प्लेन आणि चिकन टिक्कामध्ये काय प्राइस आहे?
प्लेन आहे 120 आणि चिकन टिक्का 150.
अच्छा, चिकन टिक्का 150 मध्ये 6 आहे. चालेल. हे टपरवेअरचा आहे हा. आणि हे बघा इकडे हा बघता ते, हा दोन घेतले तर किती? 499ला. किती?
500 की दो है ये.
अच्छा, तेच 500ला दोन आहेत. मला एक दोन पीस दाखव ना जरा.
ये आलिया कट में ये वाली
हे बघा, 500ला दोन आहेत. मस्त कलर आहे पिवळा.
बांधनी पैटर्न
हा बघा, हा पण एक. हे 500ला दोन ना कोणते?
500 एक लेना तो भी एक भी ले सकता है, 250 की चल जाएगी.
अच्छा, एक. अच्छा, 250 रुपयाला एक.
ये टॉप में जो जीन्स के ऊपर
हे बघा, म्हणजे तुम्ही एक पण घेऊ शकता. आणि शॉर्ट टॉप कितीला आहे?
250 का
हे पण 250 रुपयाला, 500ला दोन. अच्छा, लॉंग शॉर्ट दोन्ही.
हाँ दो.
चालेल, thank you दादा. हा बघा, हा पण एक स्टॉल आहे, ज्वेलरीचा आहे. काय प्राइस आहे याची?
150.
115.
नाही, 150.
अच्छा, 150 रुपये. 150 रुपयाला आहे.
150मध्ये, 150 वाले साईडला ते सगळे 100 100 150.
अच्छा, हे 150 वाले आहेत. अच्छा, दोन रेंज आहे, 100 150.
छान आहे. दोन प्राइस आहे, 100, 150 रुपये. याची किती आहे?
हे 100.
100. हा बघा, हा स्टॉल आहे बिस्किट पापड. कसं आहे, काय प्राइस आहे? तर प्राइस सांगा मला.
100ला 3.
100ला 3. अच्छा, यातले कोणतेही 100ला 3.
100ला 3, पापड 100ला 3.
हे पण पापड पण 100ला 3.
नाचणीचे 100ला 2.
हे 100ला 2 आहेत.
हे 100ला 2.
हे पण 100ला 2.
बाकी बेळगावचा खरवस 130 रुपये.
आणि खरवस साखरेचा, गुळाचा 130.
गुळाचा आहे, घरगुती आहे. आणि कुंदा आहे बेळगावचा 130 रुपये.
कुंदा कितीला आहे? 130 रुपये. चालेल. कसं आहे प्लेटमध्ये इकडे खरवस?
60 रुपये 100.
100 ग्राम. 60 रुपये 100 ग्राम. साखरेचा का गुळाचा?
गुळाचा.
गुळाचा.
साखरेचा 50 रुपये 100.
अच्छा, साखरेचा 50 रुपये 100 ग्राम. आणि हे काय आहे?
ब्रेड रोल आहे.
हे 20 रुपयाचा बेड रोल आहे.
अच्छा, 20 रुपयाला ब्रेड रोल आहे हा. हे बघा. आणि कोंबडी वडे कितीला आहे? सोलकडी
150 रुपये प्लेट आहे सोलकढी सहित.
150 रुपयाला प्लेट आहे. सोलकडी
सोलकडे वडे,
चिकन आणि वडे.
चिकन आणि 5 वडे येणार.
5 वडे.
ओके. अच्छा. आणि अशी सोलकडी कितीला आहे? 20 रुपये. हे बघा, इथं प्राइस दिलेली आहे.
मलाई मलाई.
चालेल, thank you. हे बघा, इकडे ही स्टॉल आहे तो सोलकडीचा आहे, वजरी मसाला आहे. हे बघा दादा, काय आहे याच्यात?
खिमा आहे, खिमा कलेजी वजरी.
खिमा आहे. कसं आहे खिमा कलेजी?
खिमा पाव 30 रुपये, कलेजी पाव 30 रुपये, भुना पाव 40,
अच्छा, खिमा पाव 30 रुपये आणि कलेजी पाव पण 30 रुपये आणि ते 30 रुपये.
30 रुपये, 30 30 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
40ला काय?
भुना पाव आणि वजरी पाव.
अच्छा, भुना पाव 40ला. अच्छा, वजडी पाव पण 40ला.
वजरी पाव 40, भुना पाव.
हा बघा, हा गोळ्याचा स्टॉल आहे इकडे. हा गोळ्याचा स्टॉल आहे. आणि हा बघा इकडे हा यांचा मेनू कार्ड बघू शकता. बघा, हा मेनू कार्ड आहे. हे बघा, इकडे पाण्याचा स्टॉल आहे. हा पाण्याची बॉटल इकडे. आणि हे बघा इकडे आपण बघतोय कितीला आहे?
मी अजून रेट नाही सांगितलं, तू नंतर ये ना.
अच्छा, तरी हे काय आहे?
हा चिकन आहे, चिकन ग्रेव्ही आहे, कलेजी ग्रेव्ही आहे, कोळंबी ग्रेव्ही आहे आणि कोळंबी आणि करी.
चिकन, चिकन ग्रेव्ही, कलेजी ग्रेव्ही आहे. अच्छा, कोळमी ग्रेव्ही आहे आणि रस्सा आहे.
हा रस्सा आहे.
अच्छा, आणि सोलकढी कशी आहे?
भाकरी आहे सोनकढी 20 रुपये ग्लास.
20 रुपये ग्लास.
ग्लास.
भाकरी कितीला एक?
भाकरी 20 रुपयाला एक.
अच्छा, 20 रुपयाला एक.
हा, आणि राईस आहे, स्टीम राईस.
ओके. आणि राईस आहे, स्टीम आहे. मग ती प्लेट कितीला आहे?
ॲक्च्युली चिकनची प्लेट 200ची आहे.
चिकनची प्लेट 200ची आहे.
हा, चिकन येणार, कलेजी येणार, भात येणार, भाकरी येणार आणि सोनकढी भाकरी आहे, दोन आहे.
त्यात चिकन येणार, भात येणार आणि भाकरी येणार. भाकरी किती? 2 येणार आणि सोलकढी येणार.
हा, 200ची आहे.
ही पूर्ण प्लेट 200ची आहे. चालेल.
चालेल.
आणि हा बघा, हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. हा आता रेडी होतोय स्टॉल है ना. आणि हा बघा, हा टी शर्टचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे टी शर्टची? प्राइस काय टी शर्टची?
Over size 580, normal 480 with print.
अच्छा, Normal आहे 480 आणि ओव्हर साईज 580.
480, 580.
ओके, दोन प्राइस आहे फक्त.
हो, तुम्ही कस्टमाइज पण करू शकता.
अच्छा, कस्टमाइज पण होतात का टी शर्ट इकडे? अच्छा. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे इकडे. दादा, काय तुमच्या स्टॉलकडे?
Momos, sausages, hot dog, chicken fingers, Maggi आणि कोकम सरबत आणि ड्रिंक.
अच्छा, कोकम सरबत कितीला आहे?
10.
10 रुपये. अच्छा, एक ग्लास. चालेल. हा पण स्टॉल मला वाटतं रेडी होतो. हा पण मोमोजचा स्टॉल आहे. आणि कोणते केक आहे? चीज केक आहे नाही?
नाही नाही, नॉर्मल पेस्ट्री आहे.
अच्छा,
Pineapple pastry, Oreo pastry, dust truffle आहे.
काय प्राइस आहे याची?
50.
50 रुपये.
हां,
अच्छा, आणि याची इकडे?
हे पण 50 आणि हे कपकेक 30.
हे पण 50. आणि हे? हे कप केक 30 रुपये.
हां, हे 67.
आणि हे 60 रुपये.
हे सगळे 130 आणि प्लम केक 140.
अच्छा, हे सगळे 130 रुपयाला. फक्त प्लम केक आहे हा 140ला आहे.
140. आणि जार 75.
ओके, आणि हे हे कितीला आहे?
75.
75ला. छान. हा बघा, हा शोरमाचा आहे. शोरमा काय प्राइस आहे?
80 रुपीज.
80 रुपये. चालेल. आणि इकडे जो आहे हे बघा, हा इकडे पण रेडीमेड ब्लाऊज आहे यांच्याकडे. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
500ला दोन, 300ला एक.
500ला 2 कोणतेही, आणि 300ला 300ला एक.
हो, 300ला एक.
अरे वा. हे विदाऊट स्लीववाले पण आणि स्लीव्हवाले पण सेम प्राइस आहे कोणते पण.
हो, कोणते पण ब्लाऊज, कोणते पण. हा.
हे बघा, स्टॉल नंबर 30 आहे आणि 500ला 2 घ्या आणि 300ला 1 आहे. कोणतेही इथं रेडीमेड ब्लाऊज. आणि हे कसे आहेत?
सगळ्यांचे वेगवेगळे प्राईस आहेत. ते 150चे आहेत.
हे 150चे आहेत.
येस, 150चे आहेत, हे 150चे आहेत.
ओके, हे पण 150ला आहे.
मग हे, हां, मग हे 300चे आहेत.
हँडक्राफ्ट आहे.
300ला आहे. हा सेट आहे का पूर्ण?
येस, हां, पूर्ण सेट आहे आणि हा पूर्ण सेट 400ला आहे.
हा,
जशा बांगड्या वाढतात तशा प्राईस वाढणार.
अच्छा, हा पूर्ण सेट.
हां, येस, हो, हे 400.
ओके, हा याच्यात जास्त बांगड्या आहेत. हे 400ला आहे. आणि हे बॉक्स पॅकमध्ये आहे.
हे पॅकिंग करताना सेल केल्यावर.
ओके, पॅकिंग म्हणजे तुम्ही अशी करून देतात.
Yes.
Okay okay, छान. आणि हा बघा, हा साड्यांचा स्टॉल आहे.
एक मिनिट.
इकडे काय साड्या कशा, काय प्राइस आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग 750 हां,
ही 750. अच्छा, स्टार्टिंग प्राइस 750 आहे. आणि ही 1000.
ही 1000.
ही कोणती आहे?
कलमकारी, कलमकारी केसर.
अच्छा, कलमकारीमध्ये आहे.
हां, हे बनारसी आहे.
ही बनारसी आहे.
हां, ही 2000.
ही कितीला आहे? अच्छा, 2000 रुपये.
हे कल्याणी गडवाल.
कल्याणी गडवाल कितीला आहे?
हां, कॉटनमध्ये 1200 रुपये.
कल्याण 1200 रुपये.
ही कॉपरमध्ये पैठणी आहे.
अच्छा, कॉपरमध्ये पैठणी आहे.
पैठणी ही 2150.
ओके, कितीला पैठणी? 2150.
हे कलमकारी ऑर्गेन्झा आहे.
अच्छा, कलमकारी ऑर्गेन्झा आहे.
ऑर्गेन्झा फुलणार नाही, गॅरंटी आहे.
ओके. अच्छा, फुलणार नाही.
गॅरंटी आहे.
ओके, कितीला आहे?
ही 2150.
2150.
आणि हे डोला सिल्क.
ओके, डोला सिल्क.
हा, ही 1500.
हो हो, हे कितीला डोला सिल्क? 1500 रुपये. छान. आणि हे बॉक्समध्ये ज्या?
हे डोलामध्ये कॉपर सिल्क आहे.
अच्छा, डोलामध्ये कॉपर सिल्क. कितीला ही?
ही 2150.
2150.
हे साऊथ सिल्क आहे.
ओके, ही साऊथ सिल्क आहे.
कांजीवरम मध्ये साऊथ सिल्क आहे.
परत एकदा दाखव ना ओपन. छान. कितीला बोलले तुम्ही?
ही 2150.
2150. याच्यामध्ये कलर किती आहेत?
फुलणार दोन कलर आहे.
अच्छा, दोन कलर आहे. दोन्ही कलर छान आहे, सुंदर आहे. हे बघा लाईट. अच्छा अच्छा, प्युअर इंडिगो.
हे प्युअर इंडिगो.
ही कितीला आहे?
ही 1200 रुपये.
1200 रुपये.
हे जुला ब्रँडचं
अच्छा, ही जुला ब्रँड, ही पण 1200 रुपये.
1200 रुपये.
छान, thank you. Stall number आहे 31. आणि हा बघा, हा पण एक चकलीचा स्टॉल आहे. मोदक आहे. मोदक कसे पर पीस?
25.
25 रुपये पर पीस आहे. चकली?
चकली ही 200 ग्रामचं आहे, 100 रुपीज.
अच्छा, 200 ग्राम 100 रुपयाला. आणि लाडू मेथीचे आहेत ना, कितीला चार?
हे मेथीचे लाडू 4 आहेत, 100 रुपये.
100 रुपये चार. चालेल.
चकली टेस्ट करायची
नाही, राहू राहू द्या. अजून काय याच्या व्यतिरिक्त?
आणि पावभाजी
अच्छा, पावभाजी आहे तर. ओके, पावभाजी कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपये. किती पाव? 2 पाव ना?
बटर पावभाजी.
अच्छा, स्टॉल नंबर 32. चालेल, thank you.
Thank you.
बघा, हा इकडे 34 नंबर स्टॉल आहे. हे काय सगळे कुर्ती
हे रेडीमेड ड्रेस आहे, विथ दुपट्टा आहे.
विथ दुपट्टा.
हो, 800 रुपीज.
कितीला आहे हा? 800 रुपये.
हो, आणि हे ड्रेस मटेरियल आहे, प्युअर कॉटन आहे, कलर मटेरियलची पूर्ण गॅरंटी.
हो, हे कितीला आहे?
हे 650ला.
650 रुपये.
हो, आणि हे पण तसंच आहे.
छान आहे. आणि
हे एम्ब्रॉयडरीचे.
हे 3 पीस आहे ना पूर्ण? हे पण हे कितीला आहे?
हो, पूर्ण 3 पीस आहे. हे 800.
हे पण 800 रुपयाला.
हो, हे पण सेम.
छान आहे. हे पण सेम 800ला.
हो, 800ला.
छान. आणि इयरिंग्स
आणि ही आमची हँडमेड ज्वेलरी आहे,
काय प्राइस आहे याची हँडमेडची?
80 रुपीज.
80 रुपये.
हो, त्याच्यामध्ये तऱ्हेतऱ्हेचे आहेत.
कोणतेही आहे ना 80 रुपये?
हो, कोणते. आणि हे आम्ही स्वतः हाताने बनवतो.
छान आहे.
आणि त्याच्यामध्ये हे चॉकर आहे, हे आपण दोन्ही साईडने घालू शकतो, वेस्टर्न, इंडो western.
अच्छा, 2 in 1 आहे.
हो, 2 in 1 आहे.
कितीला आहे?
हे 250.
एक एक बघतो मी.
हो हो हो, सेम.
हे पण 250ला आहे ना? विथ इयरिंग्स आहेत ना?
हो, विथ इयरिंग्स.
सुंदर आहे. 250 रुपयाला विथ इयरिंग्स आहेत. छान.
हँडमेड आहे, एकदम युनिक, एकदम युनिक कलेक्शन आहे.
हँडमेड आहेत ना? हे त्याचे पॅटर्न आहेत काय?
हे त्याचे एक एक व्हेरायटीज आहेत. हे बघा, हे असे पॅटर्न्स आहेत.
छान. हो, 250 ना हे पण?
हो, 250.
चला, thank you.
Thank you.
बरोबर बरोबर.
हा बघा, हा स्टॉल आहे वडापावचा. कसा आहे वडापाव?
15 रुपये.
15 रुपये.
मिसळ पाव ही आहे.
मिसळपाव कितीला आहे?
60.
60 रुपये. छान. चॉकलेट आहे.
हे सगळे होममेड चॉकलेट्स आहेत आणि मफिन्स पण आहेत प्युअर व्हेज.
काय प्राइस आहे याची?
हे मफिन्स 10 रुपये पर पीस आहे, 10 रुपीज.
10 रुपये. आणि हे
आणि हे 5-5 रुपीज पर पीस आहे.
5-5 रुपये.
हो.
आणि हे बघा इकडे ही अशी ना व्हॉलीबॉलची आहे ना, हे बघा इथं कॉम्पिटिशन चालू आहे, स्पर्धा व्हॉलीबॉलची आहे. हे बघा, आणि त्या साईडला चालू आहे क्रिकेटचं चालू आहे. बघा त्या साईडला क्रिकेटचं चालू आहे. लेडीज, अच्छा फिमेल क्रिकेटचं आहे ते. हो, ते बघा या असं पूर्ण हा महोत्सव आहे आणि 4 दिवसाचा आहे. हे बघा इकडे आहे पुरुषांचं आहे चालू आहे इकडे क्रिकेट. हे बघा, आणि तिकडे महिलांचं आहे. बघा त्या साईडला महिलांचं आहे. हे बघा इकडे महिलांचं आहे.
ह्या होत्या का त्या त्या होत्या, त्या बघ, त्या मागे उभ्या होत्या ना, त्या होत्या तिकडे.
बॉक्स मेसेज आहे.
बघितलं नाही.
आउट झाले, आउट, बोल्ड बोल्ड आउट. हे बघा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.